मंडळी नमस्कार. आज या व्हिडिओमध्ये आपण राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस कसा असेल याची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. राज्यात पावसानं दमदार एंट्री केली आहे. अशातच राज्यातील अनेक तलाव, नदी त्याचबरोबर अनेक जलसाठ्यांमध्ये देखील मोठी वाढ झाली आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात सरासरी त्र्याण्णव टक्के पाऊस झालाय. विदर्भात सर्वत्र ढगाळ वातावरण पसरलंय, मात्र हवा तसा अजूनही पाऊस झालेला नाहीये. अजूनही चांगल्या पावसाची प्रतीक्षा कायम आहे. महाराष्ट्रात पावसानं दमदार एंट्री केली आहे. अशातच राज्यातील अनेक तलाव, नदी त्याचबरोबर अनेक जलसाठ्यांमध्ये देखील मोठी वाढ झाली आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात सरासरी त्र्याण्णव टक्के पाऊस झालाय, तर अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पाऊस बरसलाय. मात्र विदर्भात सर्वात कमी पावसाची नोंद करण्यात आली आहे. विदर्भातील बहुतांश भागातील शेतकरी मुसळधार पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. विदर्भातील पूर्व विदर्भ आणि मराठवाडा हा भाग वगळता बाकी राज्यानं पावसानं सरासरी काढली आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, साताऱ्याच्या घाटमाथ्यावर जोरदार सरींची शक्यता असल्यानं दक्षतेचा इशारा, ऑरेंज अलर्ट आहे. पालघर, ठाणे, मुंबई, नाशिकचा घाटमाथा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज असल्यानं सतर्कतेचा इशारा, येलो अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान असल्यानं दोन दिवसात मान्सून संपूर्ण देश व्यापण्याची शक्यता आहे.